भंडारा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बंडखोर उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्या प्रचार रॅलीत जनसागर उसळला आहे. तर अपक्ष उमेदवारीमुळे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार व काँग्रेसचे उमेदवार यांना चांगलीच धडकी भरली असून ही परिवर्तनाची नांदी असल्याचे बोलले जात आहे. तर तेवीस तारखेला आपलाच गुलाल असेल असे मत नरेंद्र पहाडे यांनी व्यक्त केले आहे.
प्रचाराच्या तोफा आज ह्या थंडावत आहेत आणि आम्ही मागील पा पंधरा दिवसापासून जे प्रचार आमचा सुरू आहे त्या प्रचारादरम्यान लोकांचा मिळालेला प्रतिसाद, युवकांचा मिळालेला प्रतिसाद आणि जो सर्व जनतेचा जो प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाच्या जोरावरच आम्ही पंधरा दिवस ताकदीने आम्ही प्रचार करू शकलेलो आहे. आणि आमचे सोबत असलेले कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी यांनी पण खूप मेहनत घेतलेली आहे. आजचा शेवटचा दिवस या सर्व मेहनत आणि लोकांच्या प्रतिसादाकडे पाहून असं वाटते येणाऱ्या वीस तारखेला सर्वांनी मनाचा एक कौल बनवलेला आहे की नरेंद्र पहाडे हे आमचे जनतेचे उमेदवार म्हणून यांनाच प्रतिनिधित्व देऊन तेवीस तारखेचा गुलाल हा आम्ही उधळू असा या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो.